एकच छंद गोपीचंद, कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसणारा एक तरणा बांडकोर. महादेव जानकरांचा बोट धरत रासपमधून पडळकर हे नाव तसं पुढे आलं. आक्रमक स्वभाव, समाजासाठी प्रस्थापितांना शिंगावर घेण्याची धमक आणि पवारांच्या विरोधातील सातत्य यातून पडळकरांचं स्वतंत्र राजकारण सुरू झालं. काळाची पावलं ओळखून ते भाजपमध्येही गेले. विधान परिषदेवर असतानाही थेट आपल्या माणसांतून निवडून जात विधानसभाही जिंकली. मंत्रिपदाची संधी थोडक्यात हुकली असली तरी धनगर समाज आजही पडळकरांवर भरभरून जीव लावतो. पडळकर हे नाव राजकारणात जसं वर सरकत राहिलं तसंच हे नाव नेहमीच वादाच्या सेंटर पॉइंटलाही राहिलं. त्यांनी मंगळसूत्र चोरल्याची होत असणारी चर्चा असो की शरद पवारांवर अतिशय विखारी शब्दातील टीका असो, पडळकर हे राजकारणात नेहमीच वादाचं बिराड पाठीवर घेऊन हिंडत राहिले. पण सध्या विधानसभेवर आमदार असणाऱ्या पडळकरांचा हा राजकीय इतिहास इतका वादळी का राहिला? शरद पवारांवर त्यांचा इतका राग असण्यामागचं कारण काय आणि त्यांच्यावर सातत्यानं आरोप होतो त्याप्रमाणे खरंच मंगळसूत्र त्यांनी चोरलं होतं का? गोपीचंद पडळकर यांच्या राजकीय प्रवासाची ही संपूर्ण हिस्ट्री. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील पडळकरवाडी हे पडळकरांचं मूळ गाव. गावात बारा महिने दुष्काळ असला तरी या गावाला डॉक्टरांची वाडी म्हणून ओळख मिळाली, कारण इथल्या एकूण शंभर कुटुंबांमध्ये चाळीस जण डॉक्टर आहेत. पण याच वाडीला डॉक्टरकी सोबत राजकारणातही ओळख मिळवून दिली ती गोपीचंद पडळकर यांनी. धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर गोपीचंद पडळकर हे नाव लोकांच्या कानावर यायला लागलं. महादेव जानकर यांच्या मार्गदर्शनाखाली ते राष्ट्रीय समाज पक्षात आले. धनगर आरक्षणाचा लढा त्यांनी तीव्र केला. आक्रमक भाषण करणं, लीडरशिप आणि स्वतःची अशी वेगळी शैली या गुणांमुळे पडळकर अगदी थोड्या दिवसात मास लीडर बनले. पडळकरांना मानणारा एक स्वतंत्र समाजाचा वर्ग तयार झाला. पडळकर यांच्या राजकीय महत्वाकांक्षा तशा जास्त होत्या, त्या त्यांना स्वस्थ बसू देत नव्हत्या. म्हणूनच त्यांनी पुढे जाऊन भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या पक्षप्रवेशाला स्वतः devendra fadnavis हजर होते. पण फडणवीसांनी पडळकरांच्या पक्षप्रवेशावेळीच ते बारामतीतून लढतील अशी घोषणा केली होती आणि दस्तूर खुद्द अजित पवार यांच्या विरोधात भाजपकडून हेच पडळकर विधानसभेच्या रिंगणात देखील उतरले. पडळकर निवडणूक हरले असले तरी त्यांच्या नावाला तेव्हा बराच मोठा बूस्टर मिळाला. त्याआधी त्यांनी वंचितकडून लोकसभेसाठी सांगली तर दोन हजार चौदा मध्ये रासपकडून आटपाडीची आमदारकी लढवली. पण या सगळ्या निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव झाला. पण भाजपनं आणि फडणवीसांनी मात्र मोठी राजकीय खेळी करत पक्षातील अनेक मातबरांना डावलून पडळकरांना विधान परिषदेवर घेतलं आणि आता जत विधानसभेचं तिकीट देऊन त्यांना पहिल्यांदा जनतेतून निवडून आणत त्यांची स्वप्नपूर्तीही केली.
खरं तर त्यांना मंत्रिपद मिळणार असंही चर्चा झाल्या, पण शरद पवारांच्या विरोधात खालच्या पातळीवर टीका केल्यानं त्यांचा मंत्रिपदाचा पत्ता कट झाल्याचंही बोललं गेलं. पण शरद पवार हे नाव नेहमीच पडळकरांच्या हिटलिस्टवर राहिले. शरद पवार साडेतीन जिल्ह्याचे स्वामी आहेत. शरद पवार मोठे आहेत हे मी मानत नाही. तुम्ही कोण मानत असाल तर तो तुमचा प्रश्न आहे. मी लहान असल्यापासून शरद पवार हे भावी पंतप्रधान आहेत. त्यांना भावी प्रधानमंत्री पदासाठी शुभेच्छा. रात गेली हिशोबात, पोरग नाही नशिबात अशी त्यांची परिस्थिती आहे. अहिल्यादेवींच्या विचारांच्या उलट शरद पवार यांचं काम आहे. त्यांनी आपले हात अहिल्यादेवींच्या पुतळ्याला लावू नये. शरद पवार हे महाराष्ट्राला लागलेला कोरोना आहे, अशा अत्यंत विखारी शब्दात त्यांनी सातत्यानं शरद पवारांवर टीका देखील केली होती. खरं तर महाराष्ट्रात धनगर पॉलिटिक्स हे शरद पवारांच्या अवतीभोवती फिरत राहिले. धनगर समाज हा पवारांच्या नेहमीच पाठीशी राहिला. पवारांचं राजकारण ज्या पश्चिम महाराष्ट्राच्या बेल्टमध्ये सुरू होतं त्या ठिकाणी देखील धनगर समाजाचा टक्का हा निर्णायक होता. म्हणूनच या समाजाला पवारांपासून लांब घेऊन जायचं असं कदाचित पडळकरांचा पॉलिटिकल प्लॅन असू शकतो. शरद पवार हे धनगर समाजाच्या विरोधात आहेत हे नरेटिव्ह देखील पडळकर बनवत राहिले. अर्थात या सगळ्यात त्यांना भाजपचा आणि devendra fadnavis आंचा सपोर्ट मिळत असल्याचा आरोप देखील सातत्यानं होत राहिला. पडळकरांनी मंगळसूत्र चोरल्याचा किस्साही मोठ्या चवीनं आजही सांगली सोलापूर पट्ट्यात चघळला जातो. त्यासाठी त्यांना तुरुंगवास झाल्याची माहिती मिळते. एका लग्न समारंभात म्हणे gopichand padalkar आपल्या कार्यकर्त्यांसोबत गेले होते, तेव्हा तिथं पडळकर विरोधक गटही तिथे होता. लग्नाच्या स्टेजवर जातानाच धक्काबुक्कीचं निमित्त झालं. तिथं महिला देखील मध्ये आल्या, त्यामुळे पडळकरांवर मारहाण आणि मंगळसूत्र चोरीचं म्हणे कलम लागलं होतं असं काही लोकांचं म्हणणं असतं. तर काही जण ही थिअरी खोटी असून पडळकरांनी खरंच मंगळसूत्र चोरलं होतं आणि त्याच कारणामुळे त्यांना अटक झाली होती असंही सांगत असतात. खरं खोटं काही असलं तरी काळाची पावलं ओळखत धनगर समाजातील अनेक नेत्यांना मागे टाकून पडळकरांनी आपलं राजकीय वर्चस्व हे सिद्ध करून दाखवलं. त्यांचा आक्रमक स्वभाव हा अनेकदा अंगलट आला असला तरी तो राजकारणात त्यांच्या फायद्याचाही राहिला. त्यामुळे सध्या आमदारकीवर असणाऱ्या गोपीचंद पडळकरांचं पॉलिटिकल फ्युचर नेमकं कसं असेल ते देखील पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आपण मंत्री नाही, पण आपला मंत्र्यापेक्षा काही कमी रुबाब नाही. मंत्र्यासारखाच माझा रुबाब आहे. काही जर मला मंत्रीपद भेटलं नाही म्हणून खुश झाले, पण आता आपण बाळूमामा झालो, शांत संयमी राहायचं असं स्टेटमेंट करत पडळकर सायलेंट मोडवर गेलेत खरे, पण त्यांच्यातला हा आक्रमक नेता या सत्तेपायी थंड पडू नये म्हणजे झालं. बाकी पडळकर यांच्या संपूर्ण राजकीय प्रवासाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची काही मतं आणि प्रतिक्रिया असतील तर त्या मला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल. अशाच नवनवीन आणि राजकीय विषय घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.